नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे रेल्वे भरतीबद्दलचा आपण बनवणार आहेत. तर पश्चिम मध्य रेल्वेच्या जागा निघालेल्या आहेत. टोटल जागा आहेत तीन हजार तीनशे सतरा जागा आहेत. पश्चिम मध्य रेल्वेच्या तीन हजार तीनशे सतरा टोटल जागा आलेल्या आहेत. तर त्याला आपली शैक्षणिक पात्रता आहे, तुम्ही दहावीवर पण देऊ शकता किंवा बारावीवर पण देऊ शकता. जर तुमची दहावी झालेली असेल आणि दहावीवर तुम्हाला भरती द्यायची असेल तर तुम्हाला दहावीमध्ये पन्नास टक्क्यापेक्षा गुण जास्त असणं गरजेचं आहे आणि तुमचा कोणताही I T I झालेला असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही इलेक्ट्रॉनिक, त्यानंतर कुठलाही एक I T I करणं गरजेचं आहे. तुम्हाला दहावी पासवर पन्नास टक्के गुणपेक्षा जास्त असणं गरजेचं आहे आणि तुम्ही कोणता I T I केलेला आहे तो चालेल, काय प्रॉब्लेम नाही. आणि जर तुमची बारावी झालेली असेल, बारावीवर जर तुम्हाला ही भरती द्यायची असेल तर तुम्हाला medical lab technician medical lab टेक्निशियनचं course झालेला पाहिजे किंवा तुम्ही बारावी science, M C B C कुठलं जरी असेल तर चालतंय. जर तुम्ही सायन्स केलेलं असेल तर तुम्हाला केमिस्ट्री, बायोलॉजी हे विषय कंपल्सरी आहेत त्यामध्ये आणि तुमचं मेडिकल लॅब टेक्निशियन हे कोर्स झालेला पाहिजेनच. आता तुम्हाला यामध्ये वयाची अट आहे पंधरा वर्ष ते चोवीस वर्षापर्यंत. पंधरा वर्ष ते चोवीस वर्षापर्यंत तुम्ही या भरतीसाठी पात्र आहात. त्यानंतर तो आपल्या तुम्ही जर ओपनमध्ये असाल तर तुम्हाला चोवीस वर्षापर्यंत भरती देता येईल. जर तुम्ही एस सी व एस टी कॅटेगरीत असाल तर तुम्हाला त्याच्यासाठी पाच वर्ष वाढीव आहेत. ओबीसी कॅटेगरीसाठी तीन वर्ष तुम्हाला वाढीव देण्यात येणार आहेत, राईट. आणि तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचे, याची लास्टची तारीख आहे चार सप्टेंबर पर्यंत तुम्हाला लास्ट तारीख आहे. चार सप्टेंबरच्या आत तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरून घेऊ शकता. तुम्हाला एकशे चाळीस एक्केचाळीस रुपये पेमेंट करावं लागेल ऑनलाईन, म्हणजे फॉर्मची फी आहे एकशे पन्नास रुपयेपर्यंत असेल मिनिमम. तर तुम्ही लवकरात लवकर याचे फॉर्म भरून घ्या. लास्ट तारीख आहे चार सप्टेंबर दोन हजार चोवीस. याच्या आतमध्ये सर्व तुम्ही फॉर्म भरून घ्या. ज्याला पश्चिम मध्य रेल्वे भरती द्यायची आहे त्या सर्व मुलांना, दहावी बारावीच्या मुलांनी. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांवर शेअर करा, कारण अशा भरती होतात आणि आपल्या ग्रामीण भागातील मुलांना याची अपडेट भेटत नाही, तर याचा सर्वांना लाभ घेता आला पाहिजे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद.